स्मितहास्य मनाचं ओझं हलकं करतं, मग ते स्वतःचं असो वा दुसऱ्याचं. कीर्ती हवी असेल तर ज्ञान मिळवा आणि सन्मान हवा असेल तर चारित्र्य चांगले करा. जीवनात जे अयोग्य आहे ते कधी करू नये आणि जे योग्य आहे ते करण्यासाठी कधी घाबरू नये. सकारात्मक जीवन जगण्यासाठी खूप काही आठवण्यापेक्षा खूप काही विसरणे चांगले आहे. एक छोटेसे चांगले कार्य हजार प्रार्थनेपेक्षा जास्त मोलाचे आहे. सत्य बोलण्याची सवय आपल्यामध्ये कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्याचे धैर्य निर्माण करते. ज्याचा वर्तमान काळ प्रयत्नवादी आहे त्याचा भविष्यकाल उज्ज्वल आहे. म्हणून नेहमी प्रयत्न करत राहा. प्रतिभा देवाकडून येते म्हणून अस्तिक व्हा. कीर्ती समाजातून येते म्हणून कृतज्ञ राहा. परंतु अभिमान स्वतःपासून येतो म्हणून सावधान राहा. नातं जोडणं ही एक कला आहे, पण ती टिकवणं ही एक साधना आहे. मनाला नकारात्मक विचारांपासून दूर ठेवूनच सकारात्मक विचारांचे चमत्कार बघता येतात. जीवनात प्रसन्न राहायचं असेल तर अयोग्य व्यक्तीकडून अपेक्षा आणि योग्य व्यक्तीवर संशय घेऊ नये. सोबत राहण्याचा अर्थ हा आहे की कोणाच्या तरी चांगल्या सवयी बघून, ऐकून, समजून स्वतःमध्ये परिवर्तन आणणं किंवा त्यांना स्वीकारणं. आकाशात उडण्यास मनाई नाही, अट फक्त एवढीच आहे की जमिनीकडे दुर्लक्ष करू नका. हळूहळू का होईना नेहमी चालत राहिलं पाहिजे, कारण ठराविक वेळेनंतर साचलेलं पाणीसुद्धा खराब व्हायला लागतं. नशिबापेक्षा जास्त मिळवायचं असेल तर हिशोबापेक्षा जास्त कष्ट केलेच पाहिजेत.
एक ध्येय, एक स्वप्न, एक इच्छा तुमचं आयुष्य बदलू शकते. मौन आणि एकांत हे माणसाचे सर्वात चांगले मित्र आहेत. स्वतःचे मन जिंकणे हे हजारो युद्ध जिंकण्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. चांगले माणूस घडवणे हेच शिक्षणाचे खरे ध्येय आहे. गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्याची संगत सोडावी लागते. उद्याचं काम आज करा, आजचं काम आत्ताच करा, कारण आयुष्यात संघर्ष महत्त्वाचा आहे.